विट्यातील एस.एस.सी विटा हायस्कूल विटा व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेज एस.एस.सी.केंद्र 2303 या केंद्रावरती 1 मार्चपासून सुरू होणाऱ्या 10वी बोर्डाची परीक्षा, ही परीक्षा लक्षात घेता केंद्रप्रमुख श्री जाधव HS यांनी वृत्तवेग मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून परीक्षा संदर्भात माहिती देत परीक्षेला येणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांना काय सूचना केल्या आहेत पाहूया खास रिपोर्ट आपल्या न्यूज चॅनलवर. विटा प्रतिनिधी शिराज भैया शिकलगार.
विटा हायस्कूल विटा, संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेज या ठिकाणी उद्या 1 मार्च आणि जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यामध्ये SSC बोर्डाची परीक्षा आणि या संदर्भात आज आपण विटा हायस्कूल विटा, संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेज हे एक केंद्र मांडलं जाते रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून. आज या ठिकाणी या परीक्षा केंद्र प्रमुख म्हणून जाधव सर आहेत. आज आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की उद्यापासून होणारी 10वी SSC बोर्डाची परीक्षा या संदर्भात सर आपण काय सांगाल, काय विद्यार्थ्यांना आवाहन कराल?
विटा हायस्कूल विटा व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेज विटा SSC केंद्र क्रमांक 2303 या केंद्रावर SSC परीक्षेची पूर्णतः तयारी झालेली आहे. या केंद्रावर एकूण 745 विद्यार्थी प्रविष्ट होणार आहेत आणि आपल्या विटा शहराच्या आसपास असे 22 शाळांमधील विद्यार्थी या परीक्षेमध्ये या ठिकाणी प्रविष्ट होणार आहेत. इथं बैठक व्यवस्था पूर्णपणे करण्यात आलेली आहे आणि भयमुक्त आणि कॉपीमुक्त अशा वातावरणामध्ये ही परीक्षा या ठिकाणी संपन्न होईल. सर्व विद्यार्थ्यांना आपण बरोबर सकाळी 10 वाजता मुख्य प्रवेशद्वारातून आत घेणार आहोत. त्या ठिकाणी गेटवरच विद्यार्थ्यांचं चेकिंग होईल. चेकिंग झाल्यानंतर त्यांनी ज्या बॅग आणलेल्या असतील किंवा इतर जे साहित्य आणलं असेल ते परीक्षा दालनामध्ये त्यांना घेऊन जाता येणार नाही. ते साहित्य त्यांना आपल्या नातेवाईकांकडे किंवा या ठिकाणी जो बगीचा आहे, छोटी बाग आहे, त्या नारळ झाडाखाली ठेवण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या सर्व विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था गुरुकुल इमारत, त्याचबरोबर पश्चिमेकडील इमारत आणि मुख्य इमारत या 3 ठिकाणी करण्यात आलेले. एकूण 30 ब्लॉक आहेत आणि प्रत्येक ब्लॉकमध्ये 25 विद्यार्थी प्रविष्ट होतील.
ब्लॉकमध्ये जात गेल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं चेकिंग करण्यात येईल. सर्व सुपरवायझर जे आहेत ते 10:30 वाजता बरोबर ब्लॉकमध्ये जातील आणि तिथे गेल्यानंतर त्या विद्यार्थ्याचे आयडेंटिटी रिसीट चेक केलं जाईल. विद्यार्थ्यांनी आपल्या ब्लॉकमध्ये जात असताना, परीक्षा दालनामध्ये जात असताना फक्त आपल्याजवळ लेखन साहित्य, त्याचबरोबर जे रिसीट असेल, ओळखपत्र असेल ते बरोबर ठेवायचं. याशिवाय कॉपी किंवा इतर कुठल्याही प्रकारचं साहित्य, आक्षेपार्ह साहित्य आपल्याजवळ ठेवायचं नाही. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी आत जात असताना सॉक्स, बूट असतील किंवा त्यांचा मोबाईल असेल किंवा स्मार्ट वॉच असतील तर ते कुठल्याही प्रकारे त्यांना बाळगता येणार नाही आणि चांगल्या प्रकारे त्यांनी अभ्यास केलेला असेल त्यानुसार त्यांनी पेपर लिहायचा आहे. त्यांना सर्व प्रकारचं सहकार्य या ठिकाणी केंद्राकडून करण्यात येईल. या ठिकाणी बैठक दक्षता पथक असेल, त्याचबरोबर पोलीस चोख पोलीस यंत्रणा या ठिकाणी कार्यरत राहील. त्याचबरोबर बोर्डाच्या वतीनं भरारी पथकं नेमले आलेले आहेत. त्यामुळं कुठल्याही विद्यार्थ्यांनी कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणात ही परीक्षा द्यायची आहे. त्यांना या ठिकाणी सर्व प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कुठलीही अडचण त्यांना येणार नाही याची दक्षता आम्ही घेणार आहोत. बरोबर 10:30 वाजता दालनामध्ये गेल्यानंतर 11:50ला त्यांना उत्तरपत्रिका देण्यात येईल. 11:50ला उत्तरपत्रिका दिल्यानंतर बरोबर देण्यात येईल. 11 वाजता बरोबर 2 टोल होतील. परीक्षा सुरू झाल्याची सूचना असेल. त्यानंतर प्रत्येक तासाला 2 टोल दिले जातील. एक तास संपले सूचना, दुसरा तास सुरू झाले सूचना दिली जाईल आणि बरोबर 2 वाजता त्यांना एक टोल दिला जाईल. आणि यावर्षी बोर्डानं खास 10 मिनटं अधिक वेळ दिलेली आहे. पेपर 2:10ला घेतला जाईल. त्याचबरोबर जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांना प्रत्येक तासासाठी 20 मिनटं याप्रमाणे वाढीव वेळ बोर्डाकडून देण्यात आलेला आहे. आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी वर्गामध्ये ब्लॉकमध्ये गेल्यानंतर आपले जे हॉलोग्राफ स्टिकर असतील, बारकोड स्टिकर असतील ते दिलेल्या ठिकाणी लावायचे आहे, चिटकवायचे आहे. कुठल्याही प्रकारचे अडचण आल्यास संबंधित सुपरवायझरना विचारायचे आहे किंवा त्याहीपेक्षा एखाद्या रिसीट किंवा आयडेंटिटी जर काही कारणास्तव राहिला असेल तर घाबरून जाण्याचं कारण नाही. त्यांनी केंद्राशी संपर्क साधायचा आहे आणि त्यांना त्या ठिकाणी पर्यायी जे आमच्याकडे ओळखपत्र बोर्डाने दिले आहेत त्याच्या आधारे आम्ही त्यांना प्रविष्ट करून घेऊ शकतो. त्यामुळं विद्यार्थ्यांनी गणवेशामध्ये आपल्या आयडेंटिटी रिसीट घेऊन परीक्षेसाठी यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे पेपर लिहायचा आहे. सर्व विद्यार्थ्यांना विटा हायस्कूल विटा व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेज केंद्र क्रमांक 2303च्या वतीने परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.